नमस्कार मित्रांनो, अ, तर कसा होता आजचा दिवस तुमचा? अ, आपले जे सपोर्ट रेजिस्टन्स असतील, जे लाईन मार्क आपण केलेले, तर ते तुमच्यासाठी उपयोगी पडले का? पडले असेल तर कमेंटमध्ये सांगा. अ, ठीक आहे. तर आता आजचा दिवस कसा होता? तर आज आपण इथं बराच वेळ वेट केला सेलिंगसाठी, जे की वेट कर, कर, अ, करणं गरजेचं होतं. ठीक आहे. मी हे दुसरा पण व्हिडिओ इंस्टाग्रामवरती बनवलेला, तर तो तुम्ही जाऊन एकदा बघू शकता. ठीक आहे. मी इथं सेल केला आणि माझा टार्गेट टार्गेट ॲक्च्युली इथंपर्यंत होतं, पण जसं इथं ओव्हर करायला लागलं तसं मग आपण स्क्वेअर ऑफ केली पोझिशन. मग इथं आपल्याला सम-, समजलं की मार्केट, अ, कुठेतरी पॉज घेते आणि बुलिशला जाणार आहे. ठीक आहे. मग इथं आपण बुलिशचा पण एक ट्राय केला, पण स्कॅल्प मारला, जास्त नाही, कारण मग ओव्हर ट्रेडिंग होते ना याच्यामध्ये. आपण हा ट्रेड कॅप्चर केला प्रॉपर, आपण इथंपर्यंत ट्रेड कॅप्चर केला, मग त्यानंतर आपण स्क्वेअर ऑफ केली पोझिशन सेलिंगची. ठीक आहे. मग आता बुलिश ट्रेडमध्ये फक्त स्कॅल्प केला. अ, स्कॅल्प पण का केला? कारण मग जास्त ओव्हर ट्रेड करण्याची काही गरज नाही आहे. मार्केटमध्ये दिलंय तेवढ्यात समाधानी राहणं गरजेचं आहे. ठीक आहे. आता उद्यासाठी काय प्लॅन असेल? उद्यासाठी महत्त्वाचं म्हणजे, अ, आपले जे सपोर्ट रेजिस्टन्स आहेत ते प्रॉपरली वर्क झालेत आणि उ-, उद्यासाठी पण हेच सपोर्ट रेजिस्टन्स असणार. ठीक आहे. तर आता उद्यासाठी, अ, प्लॅन सांगतो तुम्हाला. मार्केट ओपन कुठं होतं ते सगळ्यात महत्त्वाचं. जर शंभर पॉईंट अबोव्ह ओपन झालं, म्हणजे समजा इकडे ओपन झालं कुठं, तर मग कुठेतरी मग, अ, बेरिशने संपेल मार्केटमधला. मग हे, अ, म्हणजे हायर साईडला, अ, मूव्ह व्हायला मार्केट चालू करेल. ओके. शंभर पॉईंटच्या खाली गॅप डाऊन होते ना, तर तोपर्यंत मग ते नॉर्मल गॅप डाऊन आहे, त्यात काही एवढा विषय नाही आहे. मग त्याच्यामध्ये मग हे तुम्हाला रिव्हर्सल म्हणजे, अ, बिअर ट्रॅप ना, म्हणजे सॉरी बुल ट्रॅप नावाचा जो प्रकार असतो ना, तो तुम्हाला मिळाला. म्हणजे आता जे काय काल आज, अ, बुलिशला घेऊन गेलेत, मग ते ट्रॅप होतील आणि मग त्यानंतर मी टार्गेट हे इथंपर्यंत मिळेल. ठीक आहे. इथं खाली, अ, पंधरा मिनिटाची कॅन्डल सस्टेन होऊ द्या, एक रिटेस्ट होऊ द्या आणि मग सेल करा, कारण इथं जरा थोडंसं कॉम्प्लिकेशन जास्त वाढलंय. ठीक आहे. तर असा हा सेल साईडचा व्ह्यू आहे. ओके. बाय साईडचा व्ह्यू, व्ह्यू काय आहे? बाय, बाय साईडचा व्ह्यू तुम्हाला सांगतो. जर समजा मार्केट उद्या फ्लॅट ओपन झालं, ओके, इथं फ्लॅट ओपन झालं आणि ब्रेक करत नाही, हा सपोर्टच ब्रेक करत नाही, मग कुठेतरी तुम्ही इथं बाईंगचा फक्त स्कॅल्पिंग करा, बाईंगला जास्त जाऊ नका, बाईंगला फक्त स्कॅल्पिंग करा. इकडे बॉटम आलं की बाईंगला स्कॅल्प करा, म्हणजे असं कदाचित जाऊ शकतं मार्केटवरती, पण त्याच्यामध्ये स्ट्रेंथ थोडी कमी असेल. ठीक आहे, असं म्हणजे माझ्या अंदाजे. आणि जर समजा, अ, इकडे, इकडे कुठेतरी गेलं, हा तिसरा, तिसरा व्ह्यू आहे, इकडे कुठेतरी गेलं आणि इथं बेरिशने स्ट्रॉंग बनवतं, इथं बेरिशने स्ट्रॉंग, मग ज्यावेळेस हे बेरिश निघेल त्यावेळेस मग बिनधास्त बेरिशला जा, ह्याच्या खाली तर तुम्हाला टार्गेट हे मिळेलच. ठीक आहे, हा तिसरा व्ह्यू आहे. अ, अजून काय?
अ, अजून एक आपण एक अनाउन्समेंट करतोय की सोमवारपासून आपण एक अ, दुपारी अ, दीड वाज दीड वाजता म्हणजे एक तीसला लाईव्ह स्ट्रीम करायचा प्रयत्न करतोय, म्हणजे करणार आहोत. तर तुम्हाला जॉईन व्हायचं असेल तर व्हा. टेलिग्रामची लिंक बायोमध्ये दिली आहे, तर ती टेलिग्राम ग्रुप जॉईन करा आणि आपल्या इंस्टाग्राम पेजला पण फॉलो करा. आजचा हा जो व्ह्यू आहे ना, तो हा मी इंस्टाग्रामवरती एक व्हिडिओ बनवून व्ह्यू पोस्ट केलेला. माझा व्ह्यू काय आहे, मी हा सेल ऑफ कॅप्चर केला आज, आज आणि हा बाय फक्त स्कॅल्प टाकला. ठीक आहे. तर तुम्हाला मार्केट शिकायचं असेल, मार्केटचे इन्साईट जाणून घ्यायचे असतील तर तुम्ही नक्कीच आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन करा आणि आपल्या चॅनलला बघत राहा.